गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या मुरदुंडे मळा गल्ली नंबर 2 आणि 3 मधील नागरिकांना गेली 2 वर्ष कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. काही ठिकाणी तर पाणीच येत नाही. वारंवार तक्रार करूनही महापालिका या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्यानं संतप्त नागरिकांनी थेट महापालिकेवर मोर्चा काढला. स्थानिक नागरिकांच्या मते इथली जलवाहिनी अत्यंत जुनी आणि जीर्ण आहे. यामुळं पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. याबाबत महापालिकेला वेळोवेळी लेखी आणि तोंडी कळवण्यात आले, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. सद्य परिस्थितीत गटारींचं बांधकाम पूर्ण झालं असून नवीन रस्ता मंजूर करण्यात आलाय. मात्र नागरिकांनी ठाम भूमिका घेत प्रथम पाईपलाईन बदलावी आणि त्यानंतरच रस्त्याचं काम सुरू करावं अशी मागणी केली आहे. महापालिकेनं त्वरित लक्ष घालून पाणी पुरवठ्याचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. दररोजच्या जीवनावश्यक गरजांसाठी पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. ही लाजिरवाणी बाब असून महापालिकेच्या निष्क्रियतेमुळे सामान्य जनता भरडली जाते. प्रशासनानं तातडीनं उपाययोजना केल्या नाहीत तर आणखी मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडलं जाईल असा इशारा नागरिकांनी दिलाय.